मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मंडल यात्रेच्या टीकेला राज राजापूरकर यांचे प्रतिउत्तर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं निघालेल्या मंडल यात्रेवर टीका करत ओबीसींची आठवण आता आली का, असा सवाल उपस्थित केला होता. यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी सेलचे प्रदेश अध्यक्ष तथा यात्रेचे संयोजक राज राजापूरकर यांनी खरमरीत टीका केली आणि देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या टीकेचा चांगला समाचार घेतला.
लाडके सन्मान्य मुख्यमंत्री यांनी आत्ताच काही वेळापूर्वी हे म्हटलं की शरद पवार साहेबांची दुटप्पी भूमिका आहे, त्यांना खऱ्या अर्थाने ओबीसीचं कामही करायचं नाही आणि ओबीसीना त्या ठिकाणी कृतीमध्ये देखील आणायचं नाही आहे. माझं म्हणणं एक संपल आहे आणि छोटीशी विनंती आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, ज्या वेळेला एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मंडल आयोग लागू झाला त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे सग भारतीय जनता पार्टीचे सगळ्यात मोठे नेते सन्माननीय लालकृष्ण अडवाणी साहेब यांनी आपल्या सर्व पक्षाच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या नेतृत्व अध्यक्षतेखाली एक देशामध्ये आणि राज्यामध्ये कमंडल यात्रा काढली होती. आणि हे वास्तव आहे की नाही हे फक्त आपण मीडियासमोर आणून सांगा की कमंडल यात्रा आपल्या पक्षाने काढली होती की नाही काढली होती. माझं मीडियाला हे दाखवणं आहे की हे ते कमंडल होतं, हे ते कमंडल होतं, मला सापडलेलं आहे. या कमंडल यात्रेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षाने भारतीय जनता पार्टीने या राज्यामध्ये या देशामध्ये कमंडल यात्रा काढली होती आणि कमंडल यासाठी घेतलं होतं. मित्रांनो लक्षात ठेवा, ओबीसी लक्षात ठेवा, कमंडल यासाठी घेतलं होतं कारण की त्यावेळेला त्या काळामध्ये कमंडल हे त्यावेळेचे ऋषीमुनी वापरायचे आणि या कमंडलमध्ये असलेलं पाणी हे शूद्रावरती असं सोडून अपपवित्रम पवित्रम अपपवित्रम पवित्रम शु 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 करून त्या शूद्राला पवित्र करण्यासाठी हे वापरलं गेलं. हे ते कमंडल होतं आणि हे यासाठी होतं की ओबीसी हा शूद्र आहे, त्याची त्याला जागा दाखवली गेली पाहिजे, तो शूद्र आहे आणि त्याला कधीही राज्य राज्याच्या मुख्य प्रवाहामध्ये सत्तेच्या मुख्य प्रवाहामध्ये आणता कामा नये आणि म्हणून त्याला ओबीसी आरक्षण नाकारायचं, यासाठी ही कमंडल यात्रा काढली होती. त्या मंडल आयोगाच्या विरोधामध्ये ही कमंडल यात्रा काढली होती. माझा स्पष्ट आणि खुला आरोप देखील आहे, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही आणि तुमच्या पक्षांनी ओबीसीचं आरक्षण नाकारलं होतं, हे वास्तविक आहे, हे सत्य आहे आणि ही कमंडल यात्रा तुमच्या पक्षाने काढली होती. हा माझा खुला आरोप देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावरती आहे.